हे काय काय विषय काय? या कोणी काम केलंय?
ती गोष्ट आपल्याला आवडत नाही ना, फुकट नाही का कुठं इथं घरामध्ये येतात.
ashish, या या कोणी केलाय? चिकन टाकायला सुरुवात पण केली आपल्याकडे, मला समजला नाही ना. साड्या दोन गुत्तील ना लगेच, दोन तीन नाही ना अजून.
हा
कोंबडा
मस्त टाटा बिटा भरल्यात आपली.
त्याला नको
तीन, चार, पाच, सहा, सात.
तर अचानक प्लॅन ठरलाय काहीतरी बोलू करू चला क्विक. तर लगेच कोंबडा जगुदाचा भेटलाय. जगुदाशी जराशी डील केली, बारीकशी मांडवाली गेली. एक कोंबडा जगुदाचा घेतलाय. आता मस्त कापू तोरू ना पालटी करू काय पालटी. तर आता आपण चालू कोंबडा करायला. सोबत आहे आपला इसू, त्याचं नाव मला दुसरा नाही माहीत. एक आपला उमडीस रोजचा रेग्युलर. तर कुठे गेला पोऱ्यावाला? कोंबडा त्याच्याजवळ आहे मेन म्हणजे बदलेल बिदलेल घरात जाऊन, म्हणून लक्ष ठेवून ये.
जाणार होतो बदलाला, पण आता बोललो दोन लक्ष ठेवायला आहेत गडी.
<laughs> थैलीत ठेवलाय आता गप झाला नाही निघत पासून आडा भरलेला गावठी चिकन कोंबडा. आता निघलो लगेच कोंबडा कापाला कसा एकदम रड्ड्या सौम्या. अरे एक कोंबडा कापायला तिघं तिघं चालल्यावर काय फायदा? गाडी पण मला चालवायला लावले ना, व्हिडिओ पण मीच काढतो.
पण दोघांना एक एक पाय भेटला तर एकाला मुंडी पाहिजे ना.
हे मी कलेजी पेटी काय ना, कलेजी बुजून काही कलेजी पायी माना कलेजी पाहिजे.
नाही नाही नाही, तुला मुंडी. गाडी चालवतोस म्हणजे तुला मुंडी.
कलेजी ओनली कलेजी बाय, मुंडे बिंडे काय नाही.
मुंडी मुंडी
मुंडे नाही, मी नाही पाय काय, मी नाही मुंडे खाणार, मी कलेजी खाईन. साफ केलं तो तो पावसाळ्याचा पण नाही राहिला. हे उमे आपला कोंबडा आहे का?
नाही, आपला नाही.
हा बाबा नशीब, मला वाटलं लगेच तिथं बोलू झोल केला काय, बोलू बदलला काय? <laughs> नाही नाही आपला नाही, दुसरा कोणता यांचा यांचा अवेलेबल आहे कोंबडा भुजेंग.
चिकनच्या ऑर्डर कोणाला द्यायच्या असतील तर इकडे या, आमच्याकडे सर्व सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
कोंबडा आलाय बाई, अब भी अपना काम आया ना भाई. मस्तपैकी भुजीत घेतला पाहिजे. कलेजी पण द्या, टाइमपास करू इथंच खाऊ <laughs> का? तो आपण बाजूला कलेजी ठेवा ना, तीच भुजून लगेच इथंच खाऊ ना आम्ही. कलेजी इथं ठेवा, मग ती पण भुजून द्या. <laughs> नका करीत भुजाल. <laughs> मानेची मुंडी तर आपल्या कोंबड्या भुजिंग चालू आहे.
कोंबडा फुगला आता आमचा. दोन कलेजा निघल्यात, दोन टेटी निघल्यात कोंबड्यातून.
का होत आपलाच असेल, आपलाच असेल. ठेव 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 ठेव.
तर आपला चिकन बिकन मस्तपैकी तोरून झालेला आहे. आता फक्त बनवायचं आहे. काय कोंबड्याची मटर कावात परली तर चाललं घेऊन हे मुद्दा. आता विशूला गाडी चालवायला दिले, चालवता येते का नाही, नवीन ड्रायव्हर आहे म्हणतरी वाटतंय. मारू आपल्याला काय कधी पारेल तेव्हा बघू. पिढी लावली, कोंबडा आणलाय घरी मालकाच्या, मालकाच्याच घरी बनवून खावतोय. आता मालक आपला कोंबडा बनवणार आहे म्हणजे जगूदा आपला.
धन्यवाद.
नको जास्त हे करू बोलतो.
वाटण बिटण अशीच कुटून घ्यायला चेचून घ्यायला काय असेल त्या मालकाच्याच घरी सगळा रांधायला पण आलाय.
झोप नाही येड्या शहाणा होय ना जरा.
हे बघ असा बोलतोय म्हणा शाना होय. आम्ही काही येडा हो का? हा येडा हो येड. हा
मी बदाम खाल्लेत ना म्हणून येडं होतो सकाळी. आता शांत झाला.
आता जगुदाने दोन बदाम दिले तर आम्हाला दिवाळीला, मग ते खाऊ ना. आता आम्ही शान झालो. आता एवढी अक्कल आले ना का जाऊन दे, मला पण नाही काय आठव काय आठवण. अरे हो ना, बदाम खाल्ले आठवण पाहिजे ना.
काकवांची कुठे बोलतात भाजी?
काय जगुदा बोलतो तुझ्या भातात बोलतो पाणी आलंय.
हे दोन पाहिजे
जगुदाचा भात बघा कसा आलाय. आता आम्हाला याचा पोहे बनवायचे आहेत. एक नंबर.
कुठून इथून घेतलं काय?
जग्गू भाईनी दाम आम्हाला नाश्ता देत घेतलाय म्हणजे जग्गुदानी आपला भाई येतो, त्याला भाईच बोलतो आपण, जग्गू भाई.
रत्ता लिहिलं रे.
नंतर अर्धा झाला.
सांगता नाही रत्ताली येत पाहिजे असेल तर ये ना घे, काय घ्या ना नाही कर्ज नाही अंगा माझा तुझा दिला का हे मला का येऊ दे ना, उतरून दे ना, तो वाचशील मला.
काय ऐकायला नाही आला मला.
खोटा आहे. या माणसाच्या घरी कधी या उपाशी नाही वाटवे सोय केले रताळी आणि शेंगदाणं त्याच खाऊन नंतर कोंबडा खाऊ.
बरोबर.
हे पण घे.
इकडे umesh ने मिरच्या टाकीत घेतल्यात, नंतर वाटतं बोचा लाग लावेल आमच्या. कमी टाक
हे बांगडे आहेत, बांगड्यांसाठी.
बांगडे बांगडे बांगड्यासाठी मिरच्या जास्त पाहिजे.
कधी बांग बांगडं का आणलं गरम होत आहे.
आणलं
बांगडं बिंगडं आणलं असं गपचूप काम करतात ना. जाऊ दे, पालटीशी घेणं आपल्याला. पालटी बोलतात, पार्टी पार्टी नाही पार्टी. मी बांगडं बिंगडं आणलं
ते असं मी जाऊन येतो, तांदूळ घेऊन या.
शांत राही ना जरा. ए उम्या दे रे पाच देऊ नका रे याच्यात.
नाही शांत.
ashish
आता भात बीत मस्त पैकी या जग्गुदा व्हिडिओ नाही काढून दे बिनकामी. जा ना, तुला कोणी सांगलाय बोलवलंय का? पिंडी घसू रे. अशीच कांदा कापतोय सापगावची बाई भात बीत निवडते ही सापगावची बाई.
पाणी बिणी फुल आहे. पाणी का टेन्शन
इकडे याला मीठ पुरी माझ्या जग्गुदाला सुट नाही, कैची खाली कापीत घेतली.
नको ना रे.
अरे भांडी वाजवीत आलाय काही या काय विषय?
ओय bhaveah सांगणार त्याला काय.
काढायला लागेल आता आपल्याला.
<laughs> टेक्नॉलॉजी
सगळी टेक्नॉलॉजी.
हे अशी काम आहेत आमची. <laughs> टेक्नॉलॉजी टॉपट टाट घसवला आता
बाबू ताट घरी नाही आपल्या. बर
टाटच आलंय. बाबू पण इकडे बघ ताट घेऊन चाललंय ते बघ. भाजीचा टॉप ठेवला मस्तपैकी. आता आपल्याला भाजी बनवायची चिकन मस्तपैकी एकदम चिकन नाही कोंबडा. इकडे वाटण बिटण सगळा रेडी पोझिशनला आहे. कांदा बिंदा कापलेला आहे. आता मस्तपैकी फक्त भाजी टाकायची आपल्याला. ashish आज कुक आहे आपला, स्वयंपाक आहे आज ashish ला ठेवलाय. मेन कसा बघायचं आहे आज ashish च्या हाताला किती चव आहे चव. तर आता मस्तपैकी टॉप तापलाय. आता मस्तपैकी चला तेल बिल टाकून घ्या मस्त. एक पली टाकली बाईनी, एक कमी आहे जराशी थोडी टाक.
थोडी टाक सांगले आलं येतो दोन दोन पल्ल्या टाकायला लागला. अरे घराजवळ आपल्या लिबर्टी म्हणजे काय दोन नाही तीन. अरे लिबर्टी जवळ आहे म्हणून काय किती पण टाकशील का? अरे बाबा बा यो वाट लावेल. अरे बस ना बाबा किती चार मेलो त्याला तर बुरून मारेल वाटतं ह्यो म्हणा. प प प प प साडेचार मेलो. आता काही भाजीच भाजी त्याला त्याला. खडे मसाला बॉल पाहिजे होता ना.
आण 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 तो होतो टोप आण.
खडे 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 मसाला पाहिजे.
आण होतो टोप आण.
जिरा का शापू टाकले बाबा. कांदा बिंदा मस्त पैकी काहीतरी भाजीला मस्त ग्रेव्ही भाजी बनव. रस थोडा जास्त ठेव. करतो काय
आणि मी ते जिरा
मग वाटायला लागते ना.
पहिले सांगून गेला.
हे बोले ही सुरी कटिंग
ही पण नाही नाही थांब थांब लावली का तू?
नाही लावली
तो बाय हो.
होममेड सूर्या एक सुरी मागल्या टायमावर देणे कोणी
चमचा घेतला का तू?
यार आहे का नाही?
थांब ना, मसाला नंतर लागेल. असं वन चमचा आहे.
धार आहे का नाही? जगुदाच्या सूर्यांना धार नसेल तर मग इज्जत गेली.
मच्छीत नाही टाकत अंडा, चिकन असतं तर ठीक आहे.
वाटाण लिंबू याव त्याव. कुकिंग आमचा ashish आहे. कुक कुकिंग नाही कुक.
कुठं भरलेलं मग
तर ashish आमचा हॉटेल मॅनेजमेंट करत होता का? हॉटेल मॅनेजमेंट. अरे नीट स्वयंपाक करता येईल ना हॉटेल येत येत आहे चांगलं आहे. हॉटेल हॉटेल मॅनेजमेंट कोणी करायला पाहिजे होता? उमडीस इसुनी पण करायला पाहिजे होता, पण त्याने दुसरा केलाय. ते सांगायला सांगला ना तर मोठी गडबड होईल. मग इशूकडे वेळ आल्यावर सांगू, लई सिक्रेट आहे.
वेल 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 आल्यावर सांगू आपण.
पण जर ते झाला ना तर तुम्ही त्याला जास्त कॉन्टॅक्ट करा, म्हणून मग मी सुमडीत कोंबडी ठेवतो. आता सुमडीत कोंबडा आहे सध्या. आचार्य बोलतो काय कुठला काय कुठला कोर्स करायचा होता?
हॉटेल नाही
हॉटेल मॅनेजमेंट. अरे कुकिंग मॅनेजमेंट करायचा तो हॉटेल मॅनेजमेंट
हॉटेल मॅने मॅनेजमेंटच्या नादामध्ये जार प्यायला जार कापितो मी.
नाही ना, काय केला
नाही मग प्लॅस्टिक मॅनेजमेंट चालू आहे सध्या. तेल डबा मॅनेजमेंट.
तू काय येडे किचन किंग आहे अख्खा ना रे.
हा ते आहे.
हा सुगंध आहे.
भाताला सुगंध येतोय गावात गावात टाकल्यावर. म्हणजे त्याचं नाव काय रे? बासमती ना? काय मग बासमती बोलतात मला पण माहित नाही.
वाटतंय बासमती. काढून घे, काढून घे ना परत.
इकडे umesh ने मस्तपैकी वाटायला लावायला सुरुवात केलेली.
काय
काय काढून घे चल. यो बघ यो काय सांगतोय ना काय नाही काय नाही. एकदम मस्त वाटाण
चालू आहे.
वाटाण लगाने का काम चालू. ये बालू
ना कांदा किंग रे बाबा, आता नको कापू दे.
यो कांदा आहे का लसूण आहे?
कापू नको, वास मारतो मग कापल्यावर.
नंतर जेवताना खाऊ. उद्या दगडीचे आहे का रे?
हम्म दगडच आहे ना जगुदा,
लय भारी कुठे लय भारी कुठे होणार याच्यात.
लय भारी पण खतरनाक काम आहे.
मला आवडला होता.
ही कुडगडचे दगड आणले.
घरी बनवले काय?
हो जगुदानी.
कोणी बनवले मग काय सांगताय ना बाबा.
तो कलाकार बेकार आहे ना आपला.
घरीच छिनिया तोडा.
एकच आणले चल खोट्या
अरे नाही रे,
ते पका पण नाही गारली बंगड्याची.
नाही त्याच्यातच चव आहे खरी,
ड्रिल ड्रिलला लावला होता मध्ये.
अरे तो
त्याच्यातच खरी.
वाटाण.
चिंगडीने चाललं.
हा मी नसल्यावर बघा काय काय करतात.
यो संपलं वाटण सगळं.
हा संपतो.
व्हायला बोले.
घरच्या घरसू टांबाटा घेऊन आलाय.
कापट काय नको करू.
एक टांबाटा ते एक टांबाटा आमचा गेलाय तिकडे गा भाड्यावर. आता ही बाकीचे टांबाटे इथं कापे घेतले.
ए बारीक का कसले हो
बारीक
देऊ
आमच्या टीममध्ये माणसं लय बेकार आहेत, एक नंबर माणसं आहेत. बिनकामी पण आहेत ना, कामी पण आहेत. टाकायला सुरुवात पण केली आपल्याकडे, मला समजला नाही
आला लसूण कुठे ठेवले का त्याला?
हम्म.
सोडलीच नाही.
किती असेल वेट करायलाच नाही भेटला रे, तरी पण दीड दोन
हे सगळं रिच आहे का?
ते काहीच नाही टाकायला.
किलोचा होता कोंबडा मस्त पैकी. तो तांबाटा पण कापून रेडी. आपली माणसं एवढी बेकार आहेत ना, खतरनाक. हे मेन वस्त आहे ना, हे कोणाच्या आहेत माहीत नाही. कोंबडे के छे करोड,
आला लसूण फ्रीजला टाकून ना लसूण टाकून टाकलं.
कोंबडे के छे करोड.
याला
बघ हे किती आहे.
आमचे आचारी बोलते हम कुकड़ू को, आज कोंबडा खाएंगे
नाही, मी तो दुसरा मसाला बनवणार होता.
मग त्याच्यात सगळं मसाला टाकू त्याच्यात काही मीठ टाकायला लागलं थोडंसं.
बोलो कुकड़ू को.
मीठ टाकायला लागणार, मीठ घेणारच होतो मी.
तो जारमधला पाणी होता.
बघा हळद, मीठ, मसाला, थोडासा पीठ, कॉर्नफ्लॉवर.
ते सगळं धुवून डबीत ठेवतो.
आता बांगडा फ्राय चालू आहे. मसाला आपले जगूबाईने बनवलेला आहे, म्हणजे आपल्या जगूदानी.
याचा पाटा काय करू बोलू का बाहेर?
काय रे बरोबर याला त्याला धुवायला पाठवलं.
नको करू एक मिनिट,
याला धमाल घेऊ काय लागलं होतं ना.
टेरे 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 रे बांगडा फ्राय
झालाय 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 झालाय.
असंच असंच राहू दे सर. कर थांब,
दे याच्यात भर ना,
हे नाही टाकलं त्याच्यात.
बंद कर बंद कर.
पटींच्यात भर ना ना साड्या दोन गुत्तील ना लगेच दोन तीन.
हो बरोबर. हा आता त्यातलं नाही
बांगड्या ना पीठ बीट लावून रेडी.
ए
इकडं बुधनोला बिंदोला घेतलाय का रे? भाताचा काय विषय आला? लाईट डिम
लाईट गेली.
आता चुलीवर. तर इथंशी
मग काय आपला विषय बदलला ना का मूड बरोबर होताय.
इकडं बांगड्या बिंगड्या मस्त आता तलून पालटी होणार म्हणजे होणार नाही ना अजून.
इथं umesh हे कर, तू मीठ टाकून हे करते मी.
कोंबडा
हा त्याच कोंबडा भागला का तोंडाला पाणी सुटतंय म्हणून ठेव टाकून. एक तर थोडीशी भूक लागली, ती डायनोसॉर एवढी होईल माझी. आता तेल बिल मस्तपैकी बांगड्या ना टेंगडे. आता मस्तपैकी बांगडा रेडी पोझिशनला चालू आहे. आता बांगडा चालायचे काय
तारले तारले आहेत ते, तारले.
मी तर बांगडच बनवलाय. कारली मारली कारली आपल्याला नाही, आपण कारली बोलू शकतो. हवा का पेरू खायला आलतो ना, तू पारायला लागलाय.
काल ताप आला तर ना
हा मला माहित नाही, मला पण पाहिजे.
हा ना वरती तर
मला पेरू खायचा आहे ना, मला माहित नाही.
हे बघ जा ना, ते बघ तो घोशी तो पार जा.
मी इथं घोष येत रे अख्खं. एक नंबर पेरू येत. पार ना पार ना.
वरती जा, वरती वरती मूस भेटते.
होतो होतो बाजूचा माना पाड तो बारका.
कुठला यो यो
हम्म.
युट्यूबर मला पण एक
हा पोऱ्या होय, कच्चा आहे कच्चा आहे.
ते काटे दुसरी घरातलं वाली बघ कुठे आहे.
होतच फार मोठा मस्त आहे.
तो पारला बघ तो घे.
मी गोट्या छोट्या पारतो तू.
मग यो का?
मना होतो मोठा दिसतो बघ होतो.
हम्म तो मी पाराला घेतलाय.
दोन आहेत, दोन दोन तीन आहे आणि ते पार ना सगळं. नाही पारला एक पण नाही.
तो बघ पारला, तो बघ
तो बारीक, तो खराब नको मला. हा योच मेन होता. यो नाही, यो पारला तो परू दे.
कुठं पारला.
तो पत्र्यावर जाऊन दे, तू घे ना हे पार ना सगळं. कच्चं आहे तर ते.
दे इकडे मी पारतो उपट टाकतो नाही तो.
तो एक तिकडं. अरे कॉम्प्लेन बॉयला दे ना या नुकूस आहे ना शपथ ले बॉल काही कामाचा नाही. तू घे ना घे.
काय तू साडेपाच फुटाचा उड्या मारतो.
हो हो इथं यारा
कुठला पारशी बोल यो का?
यो बघ, यो इशू यो
हा
मला पण पेरू पाहिजे का?
कुठे दिसतो तो?
जर मला पेरू नाही वाटला वरत तो.
यो
मला एक पाहिजे का? नाही तर मम्मी पेरू पचून नाही देणार. यावर बेकार माणूस आहे. जालिम बघायचं जालिम. पेरू कुठं भरलं ते पण माहित नाही.
यो इथं एक पारलाय, एक दिसलं,
हा हो तो एक भेटला.
दुसरा बघ कुठं.
एवढा भारी आहे. पण आता तो परलेला पेरू आहे ना. बघू पेरू भेटला बाबा. ये ना घेऊन इकडं. हे बघ. पेरू बोलते तू काय पेरू खाला या पाल मना पेरू पाहिजे. बारका लगेच पेरू खाला आलाय.
नाही रे, कच्चे नाही, बरोबर आहेत तेच.
कच्च आहेत रे. होतो दे ना मस्त आहे ना.
यो जाऊ दे याला, तो घे.
बघ लगे पोराला दिलं शपथ र.
यो बघ मी कच्चा खातो.
माझ्या आत्म्याला तारास.
तो मा पारला.
बांगड्या टाकीत घेतलं पण आवाज दिला नाही.
अरे सॉरी,
लय रे लाल खाचा कलर टाकलाय
जगुदाचा प्रेम लय आहे ना, त्यामुळे लाल झालं ते.
नाही मग लाल काय एवढं म्हणजे काय टाकलाय कलर?
नाही
मग
तो मसाला याच्यावाला आहे ना,
कलर चेंजच होतो डायरेक्ट.
पौर्णिमा मसाला म्हणून आहे काहीतरी.
हे पीठ आहे. हे मंचुरियन का है.
जगुदाच्या घरात आलो, तुम्हाला टेक्नॉलॉजी दाखवतो. वर्ष एक वायर आले इथं साधी एल ई डी बसवल्या का ही म्हणजे चार्जिंगवर सगळं त्यांनी बनवलं आहे. घरात इन्व्हर्टर नाही तर अजून एक तुम्हाला टेक्नॉलॉजी दाखवतो या घरात जगुदानी केलेला.
तेव्हा इथं एक बल आहे, इथून अशी वायर आहे. या ट्यूबजवळ एक छोटासा एल ई डी होता, तो आता निघत काढलाय. पण आता याचा कनेक्शन कुठे आहे तुम्ही विचार पण नाही करू शकत. इथून असा कुठेतरी न्यालाय, याच्यानंतर याच्या वर्षा माल्यातून आलाय.
यो यो इकडून आलाय, यो इकडून पळालाय.
ह्यो इकडून ह्यो इकडं पण <laughs> कनेक्शन आहे. लास्टला तुम्हाला दाखवीन कनेक्शन कुठल्या काय आणलाय. बाबा हे बा असा एक बल लावलेला आहे का, म्हणजे तुम्ही विचार करा काय टेक्नॉलॉजी आहे. आता याचा कनेक्शन ह्यो बटन इथं आहे का, पण याला जी पॉवर सप्लाय होते ज्या बॅटरीतून तुम्ही विचार पण नाही करू शकत.
फवारणीचा पंप, फवारणीचा पंप आहे.
<laughs> फवारणीचा पंप आहे ना, त्यात बॅटरी असते, इलेक्ट्रिक येतो, त्याच्यातल्या बॅटरीतून तो कनेक्शन त्या अख्ख्या घरात दिलेलं आहे. म्हणजे काय टेक्नॉलॉजी आहे बाबा, नेक्स्ट लेवलचा विचार केलाय. पंप पण यूज होतो, घरात लाईट पण यूज होते, कारण आमच्या इकडे सतरा टाइम लाईट जाते.
मी काय केला होता?
तर सिक्रेट अजून एक तुम्हाला काहीतरी गोष्ट दाखवतो. आता एक नवीन फ्रीज आहे, त्या फ्रीजमध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो, पण ती फ्रीजच भेटत नाही.
कशाचा उपयोग होतो तो?
फ्रीज कुठे हे बाय, यो फ्रीज आहे का, फ्रीज जरा उलटा ठेवलाय, तो कनेक्शन नाही म्हणून. यो फ्रीज आमचा याच्यासाठी वापरला जातो. टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी आम्ही मच्छी नाही ठेवीत, आम्ही काही पण ठेवतो.
लोक मच्छी ठेवतात या फ्रीज मध्ये लोक.
बाय ना इकडे चिकन बिकन चाखाला लगेच रेडी पण केलाय. वाघ आहे कोंबडा बाबा कोंबडा, ते चिकन घाणसोय झाले म्हणा. कोंबडा म्हणजे आपला कोंबडा इकडे तिकडे मासं पण रेडी पोझिशनला आहेत.
तिकडे कोण धरला का बघ?
धरला का त्याला धरून डबल कापून खाऊ ना, तू टेन्शन नको घेऊ. त्यावरच एक कोंबडा वाढेल ना. तर चिकन खायला सुरुवात पण झाली.
चिकन तरी पण
कोंबडा आधी हायला कोंबडा का कोंबडा सॉरी.
हे बरोबर नाही का युट्यूबवर गरम आहे रे.
गरम गरम करून आखी कशी घालली तरी म्हणतो गरम आहे.
तर जगुदाने एक गोष्ट बनवलेली, मी विचार पण नाही केली का एवढी खतरनाक बनवली. या इथंशी एक गवताची काडी भेटलेली, त्याचं नाव विसरलो मी, ढेजर बिजर काहीतरी बोलतात त्या झाडाला, नाही येऊ दे.
डेडर डेडर बाबा बाजूला होतो जरा, ते नाकात
ह्यो ढेजर नावाचा काय झाड आहे, त्याच्या बघा फांद्यात निसत ठेवल्या ना का. तुम्हाला सांगतो त्याचा नंतर उपयोग काय आहे. त्यानंतर जगुदाने काय डोका लावला असेल मी विचार पण नाही करू शकत ना, तुम्ही नाही करू शकत. ठीक आहे, त्याला ठेवायला ना एक ग्लास आहे हा, तो पण प्लास्टिकचा आहे. ठीक आहे, त्याच्यात त्यांनी काय केलं असेल, एक लव चिंगम टाकलाय, म्हणजे मॅग्नेट बोलतात त्याला, तो टाकलाय आणि थोडासा कॉन्क्रीट म्हणजे टाकला, ही काठी फिक्स वाला. ठीक आहे, आता हा मॅग्नेट का टाकला हा मला एक प्रश्न पडला नंतर, म्हणून का टाकला असेल, तर ह्या लेडीज ज्या क्लिपा असतात ना डोक्याला लावायच्या, आता ते याच्यावर नाही टाकू शकत, मग ते इथं लावून ठेवू शकतो माणूस. हे बघा इथं, ठीक आहे. आणि ह्या का म्हणजे अशा ह्या फांद्या निघल्यात ना, याला लेडीज आपल्या बांगड्या किंवा काही गोष्टी इथं ठेवू शकतात. म्हणजे काय डोका जगुदाचा कुठं चालतोय ना, शप्पथ सांगतो. मी आजच आलो त्याच्या घरात, पण एक एक गोष्ट अशी बघायला भेटले ना, तुम्ही विचार पण नाही करू शकता का त्या माणसाचा डोका कुठपर्यंत आहे. शपथ मानलं जगुदाला. ह्या गोष्टी चिपकतात मॅग्नेटला, ठीक आहे ना. काय काय वस्तू ठेवू शकता बघा, नुसता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. याच्यावर काय काय ठेवू शकता.
तीन नखपाली बांगड्या.
एवढा सामान होता, विचार करा, एवढा सामान याच्यावरचा होता, मीनीच उतरवलाय. मी विचारल्यानंतर मला माहीत झालं का ही गोष्ट काय आहे. मॅग्नेट किती स्ट्रॉंग आहे बघा. <laughs> डोका म्हणजे डोका आहे. बांगडे होतात पण इकडे आता का आणू, माझ्या पोटाचा सीन नाही सांगू शकत तुम्हाला, एवढे भूक लागले. सध्या पेरू बिरू खाऊन दिवस काढतो. एक एकच दे. कुठे? हा, दोन पेरू तर पारलं, अजून किती आहेत तर बघायला लागतील.
अजून आहे पण आतमध्ये
काठी दिलती ना तुला?
कुठे
इशू चालला आपला केळी पेरू मारायला. लांब असण्याचा फायदा घेईल वाटतंय हो.
बघू दे, खाटी लागत.
पाच पेरू विषय दाखवता राहिला. कोंबड्यानं उभवण्या बसायला बघा कसा जुगाड. जगुदा म्हणजे जगुदा बाई, कसा काम काय माहित. इकडं मस्तपैकी कांदा बिंदा कापीत घेतलाय, तांबाडा सलाड,
मग मी जेवण थोडासा
थोडासा थंडा पण आणलाय मस्तपैकी मी स्प्राईट. जेवणासोबत मजा येईल. आता तिकडं वारलाय, वाढला असेल जेवायला म्हणा. मस्त टाटा बिटा भरल्यात आपली.
त्याला नको जगुदा.
दोन तीन चार पाच सहा सात ओके.
प्रत्येकाला एक एक मासा
हा
नाही खाणार तो, त्याला वरताच काढून
बाबू पण आमचा.
तू हे कर ना.
अरे जरासा
रसा
हम्म जाऊ दे आता.
हा थोडा थोडा असं
बांगडा फ्राय प्लस कोंबडा.
काका काका मला करलास कोणता यो का?
हे याला माझ्या जोडील द्या का.
लई चैती करतोय, मला मारितोय तो.
हम्म मारतोय ना यो, माया जोडीला येईल मी याला ना बरोबर.
पक्का मार याला.
बाबा दिले का?
दे बा हो दे बाबाला दे.
दे बाबा चल.
बाबा ना आमच्या बाबा घ्या, गरम आहे का हे आमचे बाबा.
अरे भात लागले की एक कर. दोन टमाट्याच्या फोडे, कांदा दे एक दोन फोडे.
नको उचलू
बाबांची सोय. एक तांबाटा, एक कांदा, एक लिंबू. ओके
काका थांब ना भाऊ.
बावलवर आहे ना इकडं.
अरे ओढ जरा.
काका
काका मला ताट पाहिजे
डोका कोण खाताय का?
नाही
माझा.
डोका
कोण खाताय?
डोका अशीच काही.
डोका
दे ना.
डोका टाक, चल मला टाक, नसल कोणी टाक.
घे चल.
डोक्यानच पावर आहे.
हम्म
घे.
मला टंगरी टाका का
तंदूर तुला टाका
पाय.
काका
टाक नाही
हम्म ताट देतो थांब.
ताट
बाबूनी सेपरेट तांबे आणले.
दे ना.
बाबा बाबा बाब्या मोठा ख्वाहिशीवाला गडी आमचा.
छोट्या ह्याच्यात एक नरम पीस टाक एक दोन.
मा ही बाब्याची टा टाटे काय बाब्याचं हे सगळं सामान
काय डोकावाला तो घेतला एक टाट.
त्याला दिला होता का टाट?
डोका घे ना.
ह्यो टाट कोणचा म्हणत्या सांग पहिले.
कोणता?
हो तो पोरीच आहे का?
का
तो बाबूचा.
मला वाटलं तो घेऊन आलाय.
टाक पडते का एकदम टाक सगळी भाजी थोडी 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 करून थोडी साफ करून टाक.
गरम व्हायला लागला, लाईट गेले तर आता पटापट जेवून घेऊ, मग तुम्हाला दाखवतो पुढचा.
टाकतो मी बरोबर. का रे बघ कसं लय भाजी आहे असे.
तुझी ना लय ख्वाहिश आहे का
परत घे.
डिजिनीच्या डावका आहे ना बाबू.
बस झालं ते.
बाबा भाव टाकू नको, भाव टाकू नको.
भाव टाकू नको बाबा,
बाबा बस
हो बाब,
बसतो पण जागा
त्याच्यात
इथं बाव आहे अजून.
याच्यावर बस चल.
ह्यो एक बाव आहे तुला.
तू
हा
एकदाच वाटतं
कुठं ठेवू?
खातो तो ठेव इथे.
प्रत्येकाचं.
कुठं
थंडा भरलाय मस्तपैकी
रोज ना
धर एकदाच घे.
प्रत्येकाला. एकदा डबल डबल नाही तशी, एकदाच ठाव मारायचा इथं.
धर उम्या इकडे टाक.
होय
उम्याकडे जास्त ठावे पण आता राहून दे, हातात घेतोय बघ कसं चांगलं.
बाबा काही लागलं तर सांग.
ऐक
पग देऊ का तुला पग?
बघ दे ना, काही दे ना आपल्याला,
कडक आहे रे.
बाबा बाबा दे दिसत.
बालवाला थंडा दे ना,
दे ना गलास.
थंडा दे थंडा.
गल्लाच नाही काय? एक गल्ला सांग तिथून एक
चला आता
हा
मला पाणी पाहिजे.
सुरुवात करू जेवायला. इकडं घडी आपलं जेवायला सुरुवात केली
हा
चालू चालू केले.
याची.
पाणी
बारी बी
काय
बारी बी
बाबूचं भाषण घे.
काय असतं ते
बारी बी.
बारबी
भार्गवी कुठे विचारतोय
भार्गवी का मामाच्या?
त्याला नीट निघत समजला नाही.
बारबी करतो ना तो.
याची ओळख मग नानाच अजून काय फायदा नाही, त्याची भाषा कळली नाही. मी आज त्याला बोलतो तरी पण मना खाल्ली. कसा खातोय बघ वाघ.
हवेसाठी इकडं आलो बसाला, हवा गायब झाली.
या जेवा आला खापाला आता प्रत्येकाचा. यो जेवायला लय नाटका करतोय, त्याला आता उचलून आमच्या घरी न्यायचे. इकडं विशूचा पण वाज आलाय, ashish चा पण होत आलाय, माझा पण बराच झालाय.
बाबू.
इकडं काहीच नाही राहिला, थोडा भात राहिला फक्त.
अरे.